सरकारी नोकरीची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी मोठी अपडेट समोर आलेली असून railway विभागात मोठी मेगा भरती निघाली आहे. आरआरबी ग्रुप डीच्या तब्बल 32,000 भरतीसाठी सविस्तर अधिसूचना जारी करण्यात आली आहे. एकूण 32,438 रिक्त जागा जाहीर करण्यात आल्या. या भरतीसाठी नेमका कसा अर्ज कराल, तसेच अर्ज करण्याची शेवटची तारीख कोणती, शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा आणि निवड प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. railway मध्ये नोकरी करू इच्छिणाऱ्या तरुणांसाठी आनंदाची बातमी आहे. railway भरती मंडळाने ग्रुप डी भरती 2025 ची अधिसूचना प्रसिद्ध केली आहे. त्यामुळे आता पात्र उमेदवार अधिकृत वेबसाईटला भेट देऊन या पदांसाठी अर्ज करू शकतात. आरआरबी ग्रुप डी भरतीसाठी अर्ज प्रक्रिया 23 जानेवारी 2025 पासून सुरू झाली असून ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 22 फेब्रुवारी 2025 आहे. या मेगा भरतीद्वारे तब्बल 32,438 रिक्त पदे भरली जाणार आहेत. या भरती अंतर्गत विविध railway झोनमधील अभियांत्रिकी, यांत्रिकी, इलेक्ट्रिकल, वाहतूक आणि सिग्नल आणि दूरसंचार सारख्या विभागांमध्ये भरती केली जाणार आहे. तसेच या पदांसाठी 10वी उत्तीर्ण किंवा ITI उमेदवार अर्ज करू शकतात. या भरतीसाठी 18 ते 36 वयोगटातील लोक अर्ज करू शकतात. ओबीसी प्रवर्गासाठी वयात 3 वर्ष आणि SC ST प्रवर्गासाठी 5 वर्ष सूट देण्यात आली आहे. या पदासाठी 10वी उत्तीर्ण उमेदवार अर्ज करू शकतात. वयाची गणना 1 जानेवारी 2025 पासून केली जाईल. या भरतीसाठी अर्ज करण्यासाठी उमेदवारांनी सर्वप्रथम rrbcdg.gov.in या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी. त्यानंतर लॉग इन ID तयार करण्यासाठी तुमचा ईमेल ID आणि मोबाईल नंबर वापरून नोंदणी करा आणि नंतर आवश्यक वैयक्तिक आणि शैक्षणिक तपशील भरा. पुढे जाऊन तुमचा फोटो आणि स्वाक्षरीसह कागदपत्रांच्या स्कॅन केलेल्या प्रती अपलोड करा. अर्ज शुल्क ऑनलाईन पद्धतीने किंवा SBI E चलनद्वारे भरा आणि तुमचा अर्ज सबमिट करा. उमेदवारांची निवड संगणक आधारित चाचणी म्हणजेच CBT आणि शारीरिक कार्यक्षमता चाचणी म्हणजेच PETच्या आधारे केली जाईल. CBT मध्ये यशस्वी होणाऱ्या उमेदवारांना PET साठी बोलावले जाईल. CBT फक्त एकाच टप्प्यात घेतली जाईल. PET नंतर कागदपत्र पडताळणी आणि वैद्यकीय तपासणी होईल. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.